हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
सांगू आता अनुभव?
हो, सांगा ना.
ताई आज पण खूप छान अनुभव आला मला.
अरे वाह! <chuckles> काय आला अनुभव ताई?
आज सकाळचं पहिलं सांगते ना, आता एक सात वाजताचा पण सांगते तुम्हाला, पण पहिला महाराजांचा सांगते आधीचा.
हो, सांगा, सांगा. हां.
आज सकाळी ताई ना मला पहाटे स्वप्न पडलं.
बरं. हं.
आणि जसं महाराज वस्त्र मी महाराजांना रोज घालते ना, बदलते, तसं वस्त्र घातलेले महाराज होते खरोखरचे.
हो, हो. खरोखरचे?
खरोखरचे स्वप्नामध्ये महाराज मला पहाटे आले.
अच्छा स्वप्नात. हां, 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 हां.
स्वप्नामध्ये पहाटे.
हां, हां.
आणि अशी मी मंदिरात त्या मूर्तीला पाया पडायला गेले, मूर्तीच्या सगळं ताट आरतीचं घेतलं आणि पूजेसाठी महाराजांच्या गेले.
हां.
आणि तिथे एक मोठा असा आठ वर्षाचा आसपास मुलगा होता, सात ते आठ वर्षापूर्वी असा वर्षाचा मुलगा होता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तिथे एक छोटी कसली तरी मूर्ती होती, त्याला धक्का दिला आणि ती पाडली.
अरे बापरे! हां, हां.
आणि त्याला तिथंच तो मुलगा लगेच परत होती तशी मूर्ती देऊन तो मुलगा तिथं बसला.
ओह! <chuckles>
आणि तो मुलगा बसला, पण तो गणपती होता.
अच्छा. हां, हां.
तो गणपती होता, पण महाराजांनी त्याच्यावर खेळायला लागले त्या मुलाबरोबर.
ओह! हां.
महाराज उठून त्याच्यावर खेळायचे, पकडायचे, त्याला घेऊन यायचा. तो मुलगा महाराजांकडे यायचा, लांब पळत जायचा, परत महाराज त्याला घेऊन बसायचे, असं खेळायले त्याच्याबरोबर.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग मी दादांना फोन करून सांगितलं, केंद्रे दादांना.
हां, हां, हां.
तर दादा म्हणले, ताई तुमची मुलगी नक्की चांगली होणार म्हणून ते बाळाबरोबर खेळतेत महाराज.
ओह! अरे वाह!
आधी महाराजांनी तुम्हाला संकेत दिला तो की बाळ तुझं चांगलं होणार आहे म्हणून.
अरे वाह! किती छान होईल ताई.
हो ताई, महाराज इतके छान होते का नाही मी बघितले ना, आणि मी जशी वस्त्र घालते ना तसं माझे वस्त्र होतं आणि इतके हसत होते महाराज, त्या बाळाबरोबर खेळत होते, उठून पकडायचे महाराज परत बसायचे, उठून पकडायचे परत बसायचे.
हं, हं. आई गं! <chuckles> किती सुंदर, किती सुंदर.
आणि ते दुसरा अनुभव आता असा आला की मी सात वाजता दुकानातून पोरांना घेऊन आले, परत त्यांची क्लास सुटला, शाळा सुटली, मी घेऊन आले.
हां, हां.
तर पोरीला मी जाताना महाराजांजवळ ठेवून गेले ते, महाराज पोरगी इथं आहे बरं का, तुम्ही लक्ष ठेवा, तुमच्या विश्वासावर जाऊन ठेवतीये बघा.
हां.
रोजच मी म्हणते, रोजच म्हणते.
आणि अ, आणि बाहेरून कुलूप लावता ना?
हा, बाहेरून कुलूप लावून जाते मी ते.
हां, हां. बरोबर.
आणि रोजच महाराजांना मी सांगून जात असते, महाराज लक्ष ठेवा बरं का हो, तुमच्या विश्वासावर ठेवली पोरगीला काहीतरी होईल, असं मी सांगते आणि कुलूप लावून जाते.
हो, हो. हां.
आणि फक्त कसं होतं, पूर्णच हवा पॅक होती ना, मग मी इकडच्या बाजूची खिडकी उघडी ठेवते, लांब म्हणजे गेटच्या आतमधली गेटच्या आतमधली खिडकी उघडी ठेवते, तिथं कुणी येऊ शकत नाही, काहीच नाहीये.
हां, हां. बरोबर आहे. हां. हो, हो. बरं. हां.
पण तरी पण काय झालं, मगाशी मी सात वाजता आले तर पोरीला ना कपाळावरती असं बाजूला डोळ्याच्या वरती आणि बुवई बुवई म्हणा, बुवईच्या वरती एक रुपया एवढं सुजलं होतं.
अय्या!
एवढी मोठी गाठ ताई आली ना, बघून भीती वाटत होती मला ते.
अरे, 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 अरे! कसं काय असं?
काय माहिती. आणि आपण जेव्हा रुपया असा हातात पकडू ना कडेला गोल धरून, तेव्हा तसा पकडून तर दाबतो ना आपण, तसा तो दाबलं पण जाईना, एवढी घट्ट झालं होतं.
हो.
आणि परत कुणीतरी असं त्याच्यावरती हातोडी कशी मारतो तसं ते चपट पण झालं होतं आणि तेवढा जाड ठोकळा होता.
अय्या!
एवढं मोठं काहीच माहित नाही कसं झालं आणि मला ते सूचन झालंय.
कसं काय हो ताई?
मी दादांना फोन लावला तर दादांचा बिझी आला फोन.
अरे!
दादांचा बिझी फोन यायला लागला दोन तीन वेळा. मग महाराजांजवळच मी रडले, महाराजांच्या मांडीवरती डोकं ठेवून म्हटलं महाराज मी तुम्हाला सांगून गेले होते पोरगी इथं आहे, मी तुमच्यावरती विश्वास ठेवते आणि जाते ना, असं का झालं? तुम्ही तेव्हा काय करत होता? तुम्ही कुठं होता त्यावेळेस? तुम्ही कुठं गेला होता? महाराजांनी एवढे प्रश्न केले ताई महाराजांना मगाशी की तुमच्या जीवा मी पोरगी टाकून जाते महाराज, मी कशाचाही विचार करत नाही की महाराज पोरगी आहे ना इथं, तर तुम्ही लक्ष ठेवा, मी तुम्हाला सांगून जाते.
आई गं! हो ना. हो ना. बरोबर.
दा- महाराज असं झालंच का म्हटलं, मी रडले तिथं आणि दादांचा फोन लागेना. मग तिथं बसून तारक मंत्र म्हटला ते अकरा वेळा महाराजांचा तारक मंत्र म्हटला आणि तिला उदी लावायला उठले, पाणी पण केलं, तीर्थ पण केलं.
अरे वाह! हां, हां.
म्हटलं आता तिला उदी लावावी.
हां.
उदी लावायला गेली तर तुम्हाला सांगते एवढं कमी आलं ना ते, तिला उदी लावायच्या आधीच कमी आलं, जवळजवळ पन्नास टक्के पन्नास टक्केपेक्षाही कमी आलं ना, आता तर पूर्ण गेला आता.
अरे! अरे वाह! मग तिला तर असं उचलता वगैरे येत नाही ना मान स्वतःची?
नाही नाही, आता थोडी फिरवायला लागली फक्त ताई.
मग तिनेच तिच्याकडनं आपटली गेली असेल ताई तर?
नाही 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 नाही, तशी होती तशीच होती. तिला अजून पाठीवरती असं सरळ होता येत नाही ना, एका जागेवर असती, पाठीवरच पडून असती, कडेला असं होता येत नाही, एका अंगावर पण नाही तिला होता येत.
नाही का? अच्छा, अच्छा. हं.
नाही नाही, जसं ठेवून गेलते ना तशीच होती ती मी आली तर.
अगो बाई!
मग काय झालं माहित नाही, एवढं मोठं सुजलं होतं ताई, बघून भीती वाटत होती, एक रुपयासारखं जाड एवढं ठोकळा.
बापरे! पण कसं काय तिथे सुजलं असेल काही कळत नाही आता हे तर. आणि पॅक तर करून गेला होता ना तुम्ही?
होच की काय, आणि चावलेलं पण काय नव्हतं, चावलेलं पण तिथं काय नव्हतं, लाल होईल काय होईल, तर फक्त सूज चढली होती ताई, खूप मोठी सूज.
अरे बापरे! काही नाही स्वामी आहेत ताई, स्वामी आहेत.
काय झालं कळेल.
पण झालं ना कमी?
हो मग नाही नाही, महाराजांचा तारक मंत्र म्हंटला, दादांचा फोन लागना तोपर्यंत महाराजांचा तारक मंत्र म्हंटला आणि उदी लावायला उठली तर बऱ्यापैकी कमी झालं ना, आता तर पूर्ण बसलं ताई खाली.
हं. अरे वाह, वाह, वाह! बिचारी काही सांगू पण शकत नाही.
उदी लावली मी तिला. हो हो, ते झालं पण कमी झालं. पण ताई सांगू का, मला असं वाटतंय शेवटची आता माझी परीक्षा आहे ना ही महाराजांजवळ शेवटची आहे बघा, तिची ती चांगली होणार बघा आता.
हां. हो, हो. नक्की ताई होईल, नक्की ताई होईल.
तर आता शेवटच्या टप्प्यामध्ये, कारण महाराजांना आज पण मी एक संकल्प केलाय महाराजांजवळ, तिच्यासाठीच केलाय तो, आता ती चांगली झाल्यानंतर सांगेन संकल्प केलाय.
हो ना. हो ताई.
आज संकल्प केला महाराजांजवळ, म्हटलं ती जोपर्यंत चांगली होतच नाही ना तोपर्यंत माझे संकल्प मी तुमच्यासाठी आजपासून करणार आहे म्हणलं महाराज.
बरोबर, बरोबर.
ती चांगली होईल ना तेव्हाच मी बंद करणार म्हणलं संकल्प आज.
होईल, होईल ताई. फरक पडतोय ना तिच्यात, फरक पडतोय ना.
खूप फरक पडला ताई, खूप फरक पडलाय आता माहिती का.
हां, होईल ताई.
आता ना तिचे हात पण वरती जायला लागले.
अरे वाह!
हो, आता ह्या दोन दिवसात हात पण आपण उचलले ना असे उलट वरती के हात पण वरती होतात, नाही तर वरती हात जात नव्हते. मला तिला कपडे घालता येत नाहीत ताई, माहिती का.
आई गं!
पण ती तिला हात उचलायचं म्हणलं ना तर हात मोडतोय का काय असं भीती वाटायची.
बाई गं! एवढं कडक.
हो, एवढं उचलतच नाही, अशी वरती होत नव्हते ना, मग असं वाटायचं बाही घालताना मोडलाय बिडला हात तर काय करायचं, म्हणून मी तिला कपडे पण घालत नव्हते.
नाही, नाही. बरोबर.
पण आता काल दोन दिवसात ना हात पूर्ण आपण उचलला ना तर हलका पण वर पण जातोय हात आता.
अरे वाह! होईल ताई होईल.
हात वरती जातोय हात.
फरक एवढा पडलाय, नक्कीच पडेल.
नक्की पडेल ताई.
आणि काय तिला औषध उपचार चालू आहे?
नाही, बंद केले डॉक्टरनी, सहा वर्षापर्यंतच उपचार केले म्हणजे याच्या पुढे म्हणजे ते डॉक्टर चांगले होते ना, तर ते म्हणे ताई खरंच म्हणजे याच्यापेक्षा उपचार नाहीयेत खरं, म्हणजे फसवायचं म्हणून जर आम्हाला पैसेच घ्यायचे तर म्हणजे आम्ही उपचार करू शकतो, पण उपयोग नाही त्याचा, काय होणार म्हणे.
हां. हो का? किती चांगले डॉक्टर बघा.
त्यामुळे उपचार हो त्यांनी सांगितलं.
नाहीतर काही लुटारू असतात डॉक्टर ते लुटतच बसले असते.
हो, तुम्हाला सांगते की मग ते मी पुण्याचे बघ कलानी डॉक्टर म्हणून आहेत बघा पुण्याचे, कलानी डॉक्टर आहे, त्यांच्याकडे मी पुण्याच्या डॉक्टरांना दाखवलं होतं.
हां, हां, हां.
त्यांनी म्हणले मला माहिती आहे आता माझी मुलगी कशी बघती का नाही, तिला समजतं का नाही, मला चांगलं माहितीये.
हां, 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 हां.
तिला फक्त मी नन्नी नन्नी म्हणून हाक मारली ना तर ती फक्त काय करते, आवाज ऐकते, ती ऐकू येतं तिला, कोण बोलतंय कळत नाही, बघायचं कळत नाही.
अच्छा. हां, हां. हां.
पण ते डॉक्टर म्हणले कोण म्हणतं तिला समज कमी आहे, म्हणजे आवाज दिले की ती बघतीये लगी बघतीये लगी, नाही नाही ती शंभर टक्के चांगली होणार म्हणले, तुम्ही उपचार घ्या. पण एक दोन तीन वेळाच मी त्यांच्याकडे नेलं, बघितलं, मला कळलं की ते फक्त लुटतात आहे पैशांना.
बघा. हां.
कलानी डॉक्टर म्हणून आहेत बघा पुण्याचे ते.
हो का? अच्छा, अच्छा. हं.
हा, तर ते परत नाही मी त्यांच्याकडे नेलं. आणि मला जे दुसऱ्या डॉक्टरांकडे मी उपचार घेतले ना ते डॉक्टर म्हणले तुम्ही उपचार घेऊच नका, आम्हाला काय नाही म्हणजे मी उपचार घेतो, आम्हाला काय पैसे मिळणार आहेत, पण म्हणजे उपयोगच जर होणार नाही तर कशाला म्हणले त्याला उपचार द्यायचे, म्हणजे
बरोबर, बरोबर. अगदी.
तुम्ही घेऊच नका. फार तर म्हणजे तिला फिट येते ना, ती आकडी यायची ना,
म्हणजे हे बघा ताई, म्हणजे हीच काहीतरी तुमची स्वामींची सेवा आहे की तुम्ही कुठे फसवले जात नाहीयेत.
नाही जात नाही जात. आणि मला त्यांनी ना एक ह्याची गोळी दिली होती तिला, म्हणजे आखडी येते ना म्हणून त्याच्यावरती गोळी दिली होती, अर्धी गोळी रोज द्या.
हां. हां, हां.
पण मी सांगू का ताई, तेव्हाच गोळी एक फक्त एक दोन महिने घेतली, मी बंद करून टाकली. म्हणलं रोज गोळी घेणे घेणे तिला त्रास व्हायचा. फक्त महाराजांना सांगितलं की महाराज तिचं काय असेल ते तुम्ही बघा.
बरं.
आणि आखडी तिची पूर्ण थांबली, ते आता जवळजवळ दोन अडीच वर्ष झाली आकडी येत नाहीये तिला अजिबात.
अगदी, अगदी. मग? मग हो. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
आणि हा ताई, आई ताई, आणि बर का माझा जो कोणी अनुभव ऐकत असेल ना त्यांना प्रत्येकाने ना माझ्या पोरीसाठी सगळ्यांकडे महाराजांना हात जोडावे सगळ्यांनी.
हां, श्री स्वामी समर्थ. हं. हो, सगळे सेवेकरी जे-जे बघतील ना ताई ते कमेंटमध्ये काहीतरी लिहितील म्हणजे तो तिला आशीर्वादच असेल ताई.
हा मग तेच ना, सगळ्यांनी महाराजांना विनंती करावी, माझी पोरगी एवढी फक्त उभा राहू दे, बाकी काही.
होईल, होईल, होईल ताई. रडू नका तुम्ही. होईल, होईल ताई. हां.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.